शिवसेना आणि टोकरे फाउंडेशन आयोजित भव्य दहीहंडी उत्सव 2025, शनिवार दिनांक 16 ऑगस्ट 2025, वेळ सायंकाळी 5 वाजता, छत्रपती शिवाजी महाराज मैदान, ब्राह्मण आळी, नेरळ येथे. आयोजक श्री सुरेशदादा हरिश्चंद्र टोकरे, माजी अध्यक्ष, रायगड जिल्हा परिषद, माजी अध्यक्ष, कर्जत तालुका आगरी समाज संघटना.
स्वातंत्र्य दिनाच्या सुट्टीचा आनंद घेण्यासाठी हजारो पर्यटक माथेरान घाटात दाखल झाले. सकाळपासूनच घाटाकडे जाणाऱ्या वाहनांची गर्दी वाढत गेली आणि दुपारपर्यंत दस्तुरी नाका येथील वाहनतळ पूर्ण क्षमतेनं भरून गेला. वाहनतळात जागा मिळेनाशी झाल्यावर पर्यटकांना रस्त्याच्या कडेला वाहनं उभी करावी लागली. परिणामी दस्तुरी प्रवेशद्वारापासून घाटातील वॉटर पाईप स्थानकापर्यंत वाहनांच्या अखंड रांगा लागल्या. अनेकांना गाडीतच तासनतास बसून राहावं लागलं. लहान मुलांसह आलेल्या कुटुंबांना विशेष त्रास सहन करावा लागला, तर अनेकांनी उशिरा पोहोचल्यानं नियोजित कार्यक्रम रद्द केले. स्थानिक व्यापाऱ्यांच्या मते गर्दी वाढल्यानं व्यवसायात वाढ होते खरी, पण वाहतूक कोंडीमुळे अनेक पर्यटक नाराज होऊन परत जातात. वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी स्थानिक प्रशासन आणि पोलीस सतत गस्त घालत आहेत. तरीही वाढत्या वाहन संख्येमुळे त्यांच्या प्रयत्नांना मर्यादा येत आहेत. काही ठिकाणी वाहनं एकेरी रांगेत पुढे सरकत असल्याचं तर काही ठिकाणी पूर्णपणे ठप्प झाल्याचं चित्र दिसून आलं. याशिवाय आज कर्जत तालुक्यातील नेरळ, कर्जत शहर आणि चारफाटा परिसरातही वाहनांची मोठी गर्दी झाली. स्थानिक नागरिक आणि पर्यटकांनी वाहतूक कोंडीवर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची मागणी केली असून विशेषतः सुट्ट्यांच्या दिवशी पर्यायी वाहतूक व्यवस्थेची गरज असल्याचं सांगितलंय. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.